गणेश चतुर्थीनंतर पाचव्या दिवशी होणाऱ्या गौरी आगमनाचा उत्सव शिरोळ परिसरात रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. घरगुती तसेच सार्वजनिक मंडळाच्या ठिकाणी गौरी आगमन पारंपरिक रीतिरिवाजासह भक्तिमय वातावरणात झालं. सकाळपासूनच महिलांची लगबग दिसून आली. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या महिलांनी पूजा अर्चा करून गौरीचं स्वागत केलं. यावेळी घराघरातून व मंडपातून फुलांच्या सजावटीनं आणि मंगलध्वनीनं वातावरण दुमदुमलं होतं. स्त्रियांच्या गजरात भक्तिपर गीतातून आणि पारंपरिक गाण्यातून श्रद्धेची अभिव्यक्ती घडताना दिसली. सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांच्या सहभागातून होणारे पारंपरिक खेळ तसेच गाणे, नृत्य आणि धार्मिक उपक्रमांमुळे उत्सवाला अधिक रंगत प्राप्त झाली. सार्वजनिक मंडळांनी उभारलेल्या देखाव्यांमुळे वातावरण अधिकच आकर्षक झालं होतं. सोन्या मोत्याच्या पावली माझ्या अंगणी आली ग गौराई. परिसरातील सर्व महिला या मंगलस्वराने भक्तिमय वातावरण भारावून गेलं. गौरी गणपतीच्या आगमनामुळे आयुष्यात सुखसमृद्धी आणि आरोग्य लाभो अशीच सर्वांनी प्रार्थना केली. ज्येष्ठा गौरी आवाहन आणि गौरी गणपतीच्या आगमनानं शिरोळ व परिसरात भक्तिमय आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं असून पुढील काही दिवस सांस्कृतिक कार्यक्रम व सजीव देखावे यामुळे उत्सवाला अधिक रंगत येणार आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप.